आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. संस्कृत भाषा प्रचारिणी सभा नागपूर आणि विश्वेश्वरय्या राष्ट्रीय तंत्रविज्ञान संस्था नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या भारतीय ज्ञान प्रणाली आणि संस्कृत या विषयावरील 2 दिवसीय राष्ट्रीय परिषदेचा उद्घाटन समारोह VNITच्या मॅक सभागृहामध्ये आज 11 ऑक्टोबर रोजी डॉक्टर पंकज चांदे यांच्या हस्ते संपन्न झाला. SNDT महिला विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर उज्ज्वला चक्रदेव या विशेष अतिथी, तर केंद्रीय संस्कृत विश्वविद्यालयाचे कुलगुरू डॉक्टर श्रीनिवास वरखेडी यांनी बीजभाषक म्हणून आपले विचार व्यक्त केले. VNITचे निदेशक डॉक्टर प्रेमलाल पटेल प्रामुख्याने व्यासपीठावर उपस्थित होते. संस्कृत भाषा प्रचारिणी सभेच्या अध्यक्षा डॉक्टर लीना रस्तोगी यांनी या उद्घाटन समारोहाचं अध्यक्षपद भूषविलं. भारत सरकारने मराठी भाषेला अभिजात दर्जा देऊन या भाषेचे श्रीमंत वैभव सिद्ध केले असून या माध्यमातून मराठीला सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे, असं प्रतिपादन मराठी भाषा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर अविनाश आवलगावकर यांनी केले. विदर्भ साहित्य संघाच्या चौथ्या माळ्यावरील अमेय दालनात आज शनिवारी अभिजात मराठी आणि आजचे वास्तव या विषयावरील आयोजित करण्यात आलेल्या परिसंवादाच्या वेळी ते बोलत होते. या परिसंवादाचे प्रमुख अतिथी म्हणून मराठी भाषा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर अविनाश आवलगावकर होते, तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे मराठी भाषा विभाग प्रमुख डॉक्टर शैलेंद्र लेंडे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. अन्न आणि औषध प्रशासनानं डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय कफ सिरपची विक्री करणाऱ्या औषध विक्रेत्यांवर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय औषधे देणाऱ्या राज्यातल्या 88 विक्रेत्यांना औषध विक्री बंदीचे आदेश देण्यात आले आहेत, तर 107 विक्रेत्यांना नोटीस बजावण्यात आली आहे. आगामी सणासुदीच्या अनुषंगानं सर्व विमान प्रवासी वाहतूक कंपन्यांनी भाडेदर परवडणाऱ्या स्वरूपात नियंत्रित ठेवावे, असे आवाहन नागरिक विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांनी केलं आहे. काल नवी दिल्ली इथं यासंदर्भात आयोजित मासिक आढावा बैठकीत ते बोलत होते. तसंच नागरी विमान महासंचालनालयानंही भाडेदरावर कटाक्षानं लक्ष देण्याची सूचना त्यांनी यावेळी केली. भारत आणि वेस्ट इंडिज दरम्यान नवी दिल्लीत सुरू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्याच्या पहिल्या डावात वेस्ट इंडिजचा डाव घसरला. भारतानं उभ्या केलेल्या 518 धावांचा पाठलाग करताना दुसऱ्या दिवसाचा खेळ थांबला तेव्हा वेस्ट इंडिजनं पहिल्या डावात 4 गडी बाद 140 धावा केल्या आहेत. रवींद्र जडेजानं 3 गडी बाद केले. प्रादेशिक हवामान विभागाकडून मिळालेल्या सूचनेनुसार आज पूर्व विदर्भातल्या गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यातील काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.